दौलत नाना, तुम्ही प्रास्ताविकामध्ये सुरू केलं त्यावेळेला तुम्ही बोलला की देवेंद्रजी हे मागासवर्गीय OBC उपेक्षितांचे नेते आहेत. दौलत नाना, मी आज इथं अगदी ठामपणे सांगू शकतो की Maratha समाजाचे सुद्धा नेते आज देवेंद्रजीच Maharashtra मध्ये आहेत, ही वस्तुस्थिती आहे. ज्या Maratha समाजाचं आणि OBCचं आज जरा आरक्षणावरनं काही लोक वादविवाद पेटवून देण्याचा प्रयत्न करतायत, दौलत नाना, गोपीचंद आपल्याला दोघांना पण माहीत आहे, त्या उपसमितीतला एक सदस्य मी होतो. विखे पाटील साहेब आमचे अध्यक्ष होते. आम्ही अनेक बैठका केल्या. देवेंद्रजींच्या इथं वर्षा बंगल्यावर परत आमची सर्व बैठक झाली, पण कधीही Maratha समाजाला खुश करण्यासाठी OBCचं काढा आणि मराठ्यांना देऊन टाका असं देवेंद्रजींनी भूमिका कधी घेतली नाही. हे माझ्या OBC बांधवांनी लक्षात ठेवलं पाहिजे, ही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि पहिल्यापासूनची त्यांची भूमिका आहे की कुणावरही अन्याय न होता जे काही आरक्षण आहे ते दिलं जाईल. OBCचं आरक्षणाला कुठेही हात न लागता इतर समाजांना आरक्षण दिलं जाईल आणि त्या पद्धतीनं निर्णय हा देवेंद्रजींनी आपल्याला करून दिलेला आहे. त्यामुळं OBC बांधवांनी, रामोशी समाजातल्या माझ्या बांधवांनी कुठलीही शंका मनामध्ये ठेवू नका. आज आपल्या सर्वांच्या मागं ताकदीनं हिमालयासारखं उभं राहणारं देवेंद्रजींचं नेतृत्व आपल्या मागं आहे. कशाला घाबरता, कशाला कोणावर विश्वास ठेवता? कधीही त्यांनी आपला वापर राजकारणासाठी केला नाही. ज्या आपल्या समस्या होत्या, ज्या आपल्या अडचणी होत्या, ज्या आपल्या जो समाज मागं राहिला होता, त्या प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम हे आपल्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्रजींनी केलं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे कुठेही न घाबरता कोण काय सांगतंय, कोण काय कुठं घोषणा करतंय, कोण काय टीव्हीवर बोलतंय ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. आपल्याला जर सगळ्यांना ज्याचा उल्लेख गोपीचंद पडळकरांनी केला की आज रामोशी समाजातली मुलं PSI झालीत, आज तहसीलदार झालीत, आज धनगर समाजातली मुलं IASच्या ह्याच्यामध्ये गेलीत, आज OBC समाजातली मुलं वैमानिक झालीत. आज हे सगळं का घडू शकलं तर देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र होते म्हणून हे घडू शकलं. हे बंधू भगिनींनी लक्षात ठेवलं पाहिजे, ही माझी विनंती आहे.